हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. च्या नवीन व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, तुमच्या बऱ्याच वेळा लक्षात आले असेल की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडतात, काही आनंदाची बातमी देखील आपल्याला मिळते, आपल्या घरामध्ये एकदम आनंदी वातावरण असतं, तर तेव्हा काही अशा नकारात्मक घटना देखील घडू लागतात. तर आपल्या आयुष्यात असे बरेच लोक असतात, ते आपल्यासोबत कोणत्या ना कोणत्या कारणासाठी हेवा करत असतात. तर हे लोक आपल्या जवळची किंवा आजूबाजूचीच असतात. तर ते कधी नातेवाईक असतात, तर कधी शेजारी असतात किंवा आपल्या जवळची मित्र देखील असतात. हे लोक आपल्याबरोबर हेवा करणारे असतात. तर हे लोक आपल्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी स्थान असलेले असतील तर आपण त्यांच्याशी नाते तोडू शकत नाही किंवा आपले संबंध आपण त्यांना म्हणजे आपल्या एखाद्या वेळेस जर मनात नसलं तरीही आपल्याला बोलावंच लागतं. तर अशा व्यक्तींना आपल्या प्रगतीचा हेवा वाटतो. तर तेव्हा जेव्हा ते आपल्या घरी येतात तेव्हा ते त्यांच्यासोबत नकारात्मक ऊर्जा सुद्धा घेऊन येत असतात. तर या नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या कुटुंबामध्ये वादविवाद, अस्वस्थता, भांडण, तंटे, कलह निर्माण होऊ शकतो. नकारात्मक ऊर्जेमुळे लोक आळशी बनतात, उदास होऊ लागतात, त्यांना कुठल्याही कामामध्ये इंटरेस्ट राहत नाही. तर नकारात्मक ऊर्जा आपल्या मनातून आणि शरीरातून सकारात्मक ऊर्जा काढून टाकत असते. तर यामुळेच आपल्याला निराश, आळस, कंटाळा आणि थकल्यागत वाटत असते. जर आपले घर कितीही व्यवस्थित आणि टापटीप असेल तर तरीही तुम्हाला जर अस्वस्थ वाटत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये मन लागत नसेल, सतत तुम्ही बेचैन राहत असाल तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणि वाईट ऊर्जा आहे असं समजावं. जर आपण काही उपाय तोडगे करून ती नकारात्मक ऊर्जा काढू शकतो. नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मक निरोगी ऊर्जा खेचून आणण्यासाठी हे अगदी सोपे उपाय व तोडगे आपल्याला आपल्यासाठी करायचे आहेत. तर या उपायामध्ये तुम्हाला आपल्या स्वतःजवळ या 3 वस्तू ठेवायच्या आहेत. या 3 वस्तू जर आपण जवळ ठेवल्या तर आपल्यावरती कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती, बाहेरील बाधा किंवा आपल्याला झालेले नजरदोष याचा काहीही त्रास होणार नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत आणि त्या आपल्याला कशा प्रकारे ठेवायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर या 3 वस्तू आपल्या स्वतः जवळच नाही तर आपल्या घरातील प्रत्येकाजवळ ठेवायच्या आहे. जसं की आपल्या घरात पती, मुलं, आपली मुलं आता शाळेत जातील तर त्यांच्या बॅगमध्ये असं आपल्याला ठेवायचं आहे. जर आपली मुलं सतत आजारी पडत असेल किंवा चिडचिड करत असेल, खूप हट्टीपणा करत असेल आणि ती आपली मुलं कोणती गोष्ट ऐकत नसेल तर आपल्या मुलाजवळही ह्या वस्तू तुम्ही ठेवू शकता. आपण याला एक प्रकारचं सुरक्षा कवच सुद्धा म्हणू शकतो. तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे ती आपल्या जवळ ठेवायची आहे, ती म्हणजे बिबवा. जो आता ग्रामीण भागामध्ये आहे तर त्यांना समजेल. आता जो बिबवा आहे तो आपल्याला ग्रामीण भागामध्ये म्हणजे खेड्यागावामध्ये आता त्याला गोटा बी बोलतात. तर मी त्याचं चित्र आपल्या स्क्रीनवरती लावेल, परंतु तुम्ही बघा आता चित्रामध्ये. तर तो बिबवा आपल्याला आपल्या जवळ ठेवायचा आहे, कारण यामुळे आपल्या घराचं वाईट संकटापासून, विघ्नापासून संरक्षण होतं आणि हा बिबवा घरात ठेवल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. आणि तुम्ही जर बाहेर काही कामाला जात असाल तर हा बिबवा तुम्ही सोबत ठेवू शकता, पॉकेटमध्ये किंवा खिशामध्ये किंवा पर्समध्ये आणि आपल्या मुलांच्या शाळेच्या बॅगमध्ये टाकून ठेवू शकता. आणि जर आपण कुठे दूरच्या प्रवासाला जाणार असू तर आपली जर आता स्वतःची गाडी असेल म्हणजे कार असेल किंवा फोर व्हीलर असेल तर त्या गाडीमध्ये तुम्ही तो एक टाकून ठेवू शकता. हा बिबवा स्त्री पुरुष सर्वजण ठेवू शकता, कारण याला पिरियडचं काही कुठलंही बंधन नाही. तर हा बिबवा तुमचं वाईट संकटापासून, विघ्नापासून संरक्षण करेल. तर हा बिबवा कायम आपल्या जवळ ठेवायचा आहे. तर आपल्या घराला पण काही नजरदोष होऊ नये यासाठी पण आपला जो मेन दरवाजा आहे, आपण जिथून आतमध्ये घरामध्ये एंट्री करतो तर त्या दरवाजाला सुद्धा आपल्याला एखाद्या काळ्या धाग्यामध्ये किंवा काळ्या कापडामध्ये किंवा लाल कापडामध्ये आपल्याला ते दरवाजाच्या वरती तो आपल्याला बांधून ठेवायचा आहे. आता तो तुम्ही बाहेरूनही बांधू शकता किंवा आतूनही बांधू शकता. एक सुरक्षा कवच म्हणून आपल्याला ते बांधायचं आहे. तर आता हा बिबवा कुठे मिळणार, तर एखाद्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा खेडेगावामध्ये शेतामध्ये याची खूप मोठमोठे झाडं असतात, त्याचं पान अगदी बदामाच्या झाडासारखं किंवा काजूच्या झाडासारखं असतं आणि ते शक्यतो त्या झाडाला ते बिबे आहेत ना, तर ते संक्रांतीच्या टायमामध्येच येतात. पण जे स्टोरेज करून ठेवतात खेड्यामध्ये बायका, आता जुन्या बायांना माहिती आहे, तर तुम्हाला तिथे तो सहज मिळून जाईल. त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे काळ्या रंगाचा धागा. तर हा काळ्या रंगाचा धागा घेऊन मंगळवारी किंवा शनिवारी तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन तो धागा बजरंगबलीच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. एक वेळा किंवा 11 वेळा हनुमान चालीसा तुम्हाला म्हणायची आहे. नंतर नमस्कार करायचा आणि घरी आल्यानंतर तो काळा धागा आपल्या हातात, पायात किंवा गळ्यामध्ये तुम्ही घालू शकता. कारण आपण हनुमान चालीसा पठण करून हा धागा अभिमंत्रित केलेला असतो आणि हनुमानाची आपल्यावर कृपा राहते. तर हा धागा देखील कुणीही अगदी छोट्या बाळाला पण बांधू शकतो. आता जे म्हणजे 5-6 महिन्याची बाळं असतात किंवा 12 महिन्याची बाळं असतात, एकदम छोट्यातली छोटी, तर त्यांनाही आपल्यापेक्षा खूप लवकर नजर लागते, तर त्यांच्याही हातापायात किंवा गळ्यात तुम्ही तो घालू शकता. कारण याने बाहेरील कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही किंवा कुठल्या बाधेचा त्रास होणार नाही. आता बऱ्याच वेळा मुलं चिडचिड करत नाहीत, तर मोठी व्यक्ती देखील बाहेरून घरात आल्यानंतर कधी कधी घरात आली की चिडचिड करायला सुरुवात होते. तर काही नकारात्मक गोष्टीमुळे अशा गोष्टी घडतात, कारण काही ठिकाणची जागा ही चांगली नसते, तिथे वाईट शक्तींचा संचार असतो किंवा जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता असते आणि आपण बऱ्याच वेळा नको तिथे जातो आणि तिथून घरी आल्यानंतर लगेच आजारी पडतो आणि एकाचं दुखणं बरं झालं की दुसरी व्यक्ती लगेच आजारी पडते आणि आपल्या घरामध्ये विनाकारण भांडण, कटकटी, वादविवाद व्हायला सुरुवात होते. तर बऱ्याच वेळा काही लोकांची नजर आपल्याला लागत असते, कारण त्यांना आपली झालेली प्रगती पाहवल्या जात नाही किंवा आपल्या मुलांची प्रगती पाहवल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला असे काही त्रास सहन करावे लागतात. तर म्हणूनच आपण आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तींना काळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे, संरक्षण कवच म्हणून आपल्या बरोबर राहतं. तिसरी वस्तू आपल्या जवळ कायम ठेवायची ती म्हणजे सेंदूर. तर काय करायचं, आपण एखाद्या शनिवारी किंवा मंगळवारी बजरंगबलीच्या मंदिरात जायचं, आपल्याला दुकानातून आपल्या सोबत शेंदूर घेऊन जायचा आहे, तो सोबत न्यायचा आहे आणि हनुमान रायाला तो लावायचा आहे. आता तुमच्याकडे जर स्त्रिया लावू शकत असतील तर लावा किंवा आपल्या मिस्टरांना पाठवायचं लावायला.
आणि त्यांच्या पायाजवळचा थोडासा शेंदूर आपल्याला काढून आणायचा आहे. एखाद्या डबीमध्ये तो भरून ठेवायचा आणि आपण घरी आल्यानंतर आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती त्या शेंदुराने आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. साईडला 2 उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये 4 डॉट द्यायचे. स्वस्तिक कधीही रिकामं सोडायचं नाही आणि ती डब्बी तुम्ही जवळ ठेवू शकता. आणि खरं तर या शेंदुराने आपल्या घरावरती हे स्वस्तिक चिन्ह काढल्यामुळे कोणतीच वाईट शक्ती साधी फिरकणारही सुद्धा नाही किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. एवढी ही अतिशय प्रभावी गोष्ट आहे, कारण त्यामध्ये सर्व हनुमान रायांची कृपा असते आणि आपल्याला माहीतच आहे हनुमान राया हे आपल्या गणपती बाप्पासारखे सर्व संकट विघ्न दूर करतात. त्यासाठी आपल्याला तो सेंदूर काढून आणायचा आणि आपल्या दरवाजाच्या वरती त्याचं स्वस्तिक बनवायचं आहे आणि एखाद्या डबीमध्ये तुम्ही तो सेंदूर आपल्या जवळ ठेवू शकता. आपण जर कुठे बाहेर प्रवासाला जाणार असू किंवा कुठेही जाणार असू तर आपल्या सोबत ती डब्बी ठेवायची. परंतु आता इथे एक सांगेन, महिलांनी हा उपाय करायचा नाही. तुम्हाला जर ती डबी वापरायची असेल तर तेव्हा आपला मासिक धर्म चालू नसावा, या म्हणजे आपण जर स्वच्छ असू तेव्हा आपण ती डबी सोबत वापरू शकतो, पण आपला जर पिरियड चालू असेल तर तेव्हा आपल्याला ती आपल्या जवळ ठेवायची नाही. बाकी मुलांच्या बॅगीमध्ये ठेवू शकता, पतीजवळ ठेवू शकता, पण आपल्या स्वतः जवळ आपल्याला ती ठेवायची नाही. कारण मारुती राया हे ब्रह्मचारी होते आणि त्यांना स्त्रीचा स्पर्श जमत नाही, त्यामुळे ती डबी आपल्याला आपल्या स्वतः जवळ वापरायची नाही. वरचे अगोदरचे जे 2 उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.